उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जगदंबा देवी मंदिरात महाआरती. शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. काय उद्धव ठाकरे यांच्या उदंड व निरोगी आयुष्यासाठी बुलढाण्याचे ग्रामदैवत असलेल्या जगदंबा देवीला पातळ चढवून महाआरती करण्यात आली. त्यापूर्वी शेतकऱ्यांना मोफत वृक्ष वाटप, ग्रामीण भागात वृक्षारोपण, जिल्हा परिषद शाळेतील पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप, मूक बधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. त्यानंतर बुलढाणा येथील गर्दे वाचनाच्या सभागृहात रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद मेळावा देखील पार पडला. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी कोरोना काळात काम केलं. संपूर्ण राज्यांनी, देशांनी पाहिले. दरवर्षी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या माध्यमातून वाढदिवस साजरा करत असतो. वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप, रक्तदान शिबिर घेत साजरा केला, अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी दिली आहे. यावेळी प्रवक्ता जयश्रीताई शेळके, महिला आघाडी जिल्हा प्रमुख चंदाताई बडे, सहसंपर्क प्रमुख छगनदादा म्हेत्रे, डी एस लहाणे, जिल्हा समन्वयक संदीपदादा शेळके, युवासेना जिल्हा प्रमुख नंदू कराडे, उपजिल्हा प्रमुख लखन गाडेकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस हा मागच्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होतोय. शिवसेना बुलढाणा जिल्हा पक्षाच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम ज्यामध्ये वृक्षारोपण असेल, वृक्ष वाटप, त्याचबरोबर लहान विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतल्या जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. आज सकाळी सुद्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं आणि आज सकाळपासनं नऊ वाजेपासनं या ठिकाणी गर्दे हॉल या ठिकाणी तरुणांच्या माध्यमातून एक चांगलं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आला आणि तसेच सगळ्या पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आला. आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे की आम्ही त्या नेतृत्वाखाली काम करतोय की ज्यांनी या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना पहिल्यांदा न मागता कर्जमाफी दिली, त्याचबरोबर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये अतिशय सक्षमपणे हा महाराष्ट्र सांभाळला. असे आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक सामाजिक नेतृत्व आहे, ते सातत्याने शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी धडपडत असतात. सातत्याने ते वेगवेगळे उपक्रम त्यांच्या कार्यकाळात सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या त्यांनी राबवले, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने त्याच न्यायाच्या धर्तीवर आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी जिल्ह्यात साजरा होतोय, त्याचा निश्चितच आम्हाला अभिमान आहे.
खऱ्या अर्थानं समाजशील व्यक्तिमत्व असणारे, महाराष्ट्रातील प्रत्येक घराला आपलं कुटुंब मानणारे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारे आणि विद्यार्थ्यांचे कैवारी असणारे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस हा विविध सामाजिक उपक्रमांना आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे, याचा आम्हाला आनंद वाटतोय. मी साहेबांना उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.